मिरजेतील रिक्षा चालकांनी अनोखा इतिहास रचला. मिरज ते प्रयागराज पाच हजार शंभर किलोमीटरचा प्रवास चक्क रिक्षाने केला. मिरजेतील चार शाहीर मित्रांनी मित्रांची कमाल, चक्क रिक्षाने मिरज ते प्रयागराज कुंभमेळा, राम मंदिर अयोध्या, वाराणसी, शेगाव गजानन महाराज मंदिर, शिर्डी साईबाबा मंदिर असा एकूण पाच हजार शंभर किलोमीटरचा पूर्ण प्रवास रिक्षाने केला. त्यांचे मोठ्या उत्साहात मिरजेत जल्लोषी स्वागत करण्यात आले. मिरजेतील चार शाहीर मित्र शाहीर शहाजी पोपट भोसले, शाहीर सुभाष गुराप्पा कबाडे, शाहीर आनंदा दुर्गाडे, शाहीर श्रीकांत किसन म्हैशाळे, राहणार मिरज, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असा पंधरा दिवसांचा प्रवास करीत मिरजेमध्ये लक्ष्मी मार्केटमध्ये आगमन झाले. या चार जणांचे मोठ्या उत्साहात मिरज नगरीत स्वागत करण्यात आले. एकशे पाच वर्षाचे ज्येष्ठ नागरिक किसन म्हैशाळे यांच्या हस्ते चार शाहिरांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी गणेश कबाडे, किरण नागरगोजे, उमेश दरवंदर, बसवेश्वर कबाडे, सोमनाथ म्हैशाळे, सुरेश डोंगरे, गणपती मेंढे, डोंगरे तात्या, मासिक सारांशचे संपादक डॉक्टर अनिल दबडे, प्रगत हिंदुस्थानचे संपादक दीपक ढवळे, दैनिक Vruttveg जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे तसेच सर्व पत्रकार बंधू आणि मिरजकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्रातून एकमेव रिक्षा प्रयागराजला गेल्यामुळे मिरजकरांसाठी अभिमानाचा विषय असल्यामुळे सर्वत्र मिरज नगरीत कुतूहलाचा विषय झाला आहे व त्यांचेही कौतुक होत आहे.
नाव शाहीर शहाजी पोपट भोसले. हे माझे साथीदार शाहीर ग्रुपमधले श्रीकांत म्हैसाळे, हे सुभाष कबाडे, आनंद दुर्गाडे. आम्ही ते चौघेजण मिळून प्रवास करण्याचा ठरवला. तारीख एक दोन दोन हजार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या तारखेला आम्ही इथून निघालो. इथून नागपूर मार्गे डायरेक्ट प्रयागराज. प्रयागराजमध्ये कुंभस्नान केलं. तीन दिवसामध्ये आम्ही ति- त्या ठिकाणी पोहोचलो, कुंभस्नान केले. परत त्या ठिकाणी नंतर वाराणसी गेलो. वाराणसीमध्ये सुद्धा द- देवदर्शन घेतलं. त्यानंतर अं, अयोध्यामध्ये गेलो. अयोध्यामध्ये रामचंद्र अं, मंदिराचं दर्शन घेतलं. त्याहून आम्ही परत निघालो तिथून आणि शिर्डी साईबाबा, शेगाव या मार्गे मिरज. जवळजवळ आम्हाला अं, न तेरा ते चौदा दिवसाचा हा प्रवास झाला. साधारणपणे आम्हाला सी एन जी जवळजवळ सतरा ते अठरा हजार रुपयाचा सी एन जी लागला आणि प्रवास एकदम सुकर झाला. आनंदाची बातमी म्हणजे ट्रॉफिकमध्ये सुद्धा लहान असो किंवा मोठा असो, आम्हाला जवळजवळ अकरा तास प्रयागराजमधून बाहेर पडायला अकरा तास लागले. तर तिथं लहान किंवा मोठे असं कोणच असं आम्हाला जाणवलं नाही, कारण एस पी असो, पोलीस असो, आमदार असो, तो खासदार असो, लाईनमध्येच उभारून जात त्याला जा जायला वाट मिळाली, ते आम्हाला आनंद वाटला. तर शेवटी आम्हाला असं सांगायचं आहे की देवाच्या दरबारी शेवटी न्याय हा एक नंबरच असतो. एवढं बोलून मी थांबतो.